हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझा दवाखाना, म्हणजे मी किती हॉस्पिटल केले आणि किती खर्च झाला आहे, तरी पण मला गुण नाही. तर चला, मी त्यापैकी एका हॉस्पिटलची माहिती तुम्हाला सांगणार आहे की आयुर्वेदिक म्हणते खूप गुण येत आहे आयुर्वेदिकचा. तर चला, मी अँड्रोमॅट्रिक सिस्ट व माझं पेन पोटामध्ये खूप दुखत होतं, त्यासाठी ट्रीटमेंट घेतली होती. तर त्याचा हा बाजार आहे. तर हे बघा, हे कॅप्सूल नाही म्हणलं तर 1000 रुपयाचं पॉकेट आहे. आणि इथं बघा, तुम्हाला प्राईस दिसत असेल 899 रुपये. तर आणि ह्या आयुर्वेदिकवाल्यांचं असं आहे की हे पुन्हा टॅबलेट वापस घेत नाहीत. बघा, हे डब्बी, ह्याच्यात पण गोळ्या आहेत. नाही, तुम्हाला ज्याच्यात आहे ते मी दाखवणार आहे. आणि हे पॉकेट, एवढ्या गोळ्या उरल्यात आणि लगेच मी 15 दिवसांनी त्यांना वापस घ्या म्हटलं तर घेतल्या नाहीत त्यांनी. लगेच पिरियड्स आले की लगेच दुसऱ्या गोळ्या बदलून देतात, 15 दिवसाला देतात. मग कितीही दवाखान्याचा बाजार आहे, तुम्हीच बघा, म्हणजे किती पैसे जातात अफाट. म्हणजे त्यांनी गोळ्या द्यायच्या आणि 15 दिवस झालं नाही आपल्याला आले की मला कंटिन्यू ब्लडिंग व्हायचं, तर कधीही पिरियड्स यायचे झाले की लगेच 15 दिवसांनी दुसरे बदलून, म्हणजे वापस घ्या म्हणलं तर घेत नाहीत. अशा पद्धतीनं इतकी फसवणूक झालेली आहे ना माझी, सांगूच नका. आणि इतके डॉक्टर केलेत ना, प्रमाणाच्या बाहेरच केलेले आहेत. आणि हे आहे आशा आयुर्वेदा हॉस्पिटल, आयुर्वेदिक. आणि आयुर्वेदिकमध्ये पण भरपूर पैसे घालवलेत. जवळजवळ 6 महिन्यात 1.5 लाख रुपये घालवले होते. तर बघा, ही 1.5 लाख रुपयाचे काय औषध केले, त्यात उत्तर बस्ती केली, 30,000 रुपये घेतली होती. बाकीचे टेस्ट वगैरे केल्या त्या. आणि ह्या गोळ्या औषधं तर तुम्ही बघा किती आहेत ह्या गोळ्या औषधं, एवढ्या खाल्ल्यात मी तरी माझं कुठलं किंचितसुद्धा पोट दुखायचं राहिलेलं नाही आहे. त्रास कसलाच माझा कमी नाही आहे. त्यांनी उत्तर बस्ती करायला लावली, पुन्हा ते दुसरी एक बस्ती कोणती तर आहे तेही केल्या. सगळं सगळं करून पाहिलं. पण एक काय आहे की प्रत्येक गोष्ट विचार करून करा, कारण गोळ्याचे इतके साईड इफेक्ट आहेत, किडन्या खराब होतात. आणि माझं मत आहे, मी जी चूक केली ती तुम्ही करू नये म्हणून सगळ्या फ्रेंड्ससाठी मी खास करून सांगायले की असं करू नका तुम्ही, की विचार करून कुठलीही गोष्ट करा. मी न विचार करता, कारण मी इतकी इडी झाले होते ना की मला कसल्याही परिस्थितीमध्ये लेकरूच पाहिजे होतं, म्हणून मी विचारच करत नव्हते, शरीराचा नाही ना पैशाचा नाही, कशाचाच नाही. Continue treatment, continue treatment. तर असं काही करू नका, विचार करून करा, कुठलीही गोष्ट विचारपूर्वक करा. तर हे अशा पद्धतीने मी गोळ्या औषधं घेतले, एवढे काही किंचित कुठेही फरक पडलेला नाही आहे मला. तर म्हणून नंतर मी हॉस्पिटल बंद केला. तर असं करा की तुम्ही कोणी अँड्रोमॅट्रिक सिस्ट पेशंट असेल तर त्यांनी फक्त कढीपत्ता खा. दररोज अनवाशापोटी कढीपत्ता खावा.
पेन होत नाही ना शिस्ट वाढत नाही. एवढा उपाय जर केला तरी ठीक आहे. आता सध्या मी तीच चालू केले आणि त्यांनीच माझं पेन कमी झाले हे पोट दुखायचं. आणि दुसरं एक अमृत ज्यूस आहे, ते पण चालू आहे. आणि सगळ्या ट्रीटमेंट बंद केला. इतके डॉक्टर फसवतात ना, सांगूच नका. पैशासाठी आजकाल लय डॉक्टरांची फसवणूक. साध्या साध्या गोष्टीला सुद्धा ऑपरेशन सांगतात. ऑपरेशन करून बसले, सगळे उपाय केले तरीही फरक नाही आहे. तर बघा, ही तुम्हाला मी गोळ्याचे तर वरचे हे दाखवलेच तुम्हाला काही गोळ्या. त्यांनी 15 दिवसात गोळ्या वापस घेऊन इतकं. आणि हे एक गोळी मला वाटते की 10 रुपयाला का 6 रुपयाला कितीला द्यायची की लक्षात नाही आता सध्या, पण देत होते. आणि हे बाकीचं हे तर 1000 रुपयाचं तुम्हाला दाखवलेच मी पॉकेट. आणि ते ज्यूस सगळं आयुर्वेदिक आहे. यांना इतकं परवडतंय ना, सांगूच नका. पण तुम्ही फसू नका असं माझं म्हणणं आहे. मी त्यासाठी खास हा व्हिडिओ काढलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर बघा, हे कॅप्सूल आहेत, जे गोळ्या आहेत ह्यासुद्धा आयुर्वेदिकच गोळ्या आहेत. 1000 रुपयाचं पॉकेट आणि हे सगळे आयुर्वेदिक आहेत. कुठलंच असं नाही की हे आयुर्वेदिक नाही आहे. प्रत्येक गोष्ट आयुर्वेदिक आहे. जे साईड इफेक्ट नाही म्हणतात, पण आहेत साईड इफेक्ट. हो का, हे एवढ्या भरणीमध्ये गोळ्या उरल्यात आणि पुढच्या पण भरणीमध्ये आहेत, ह्या पण आहेत. सगळ्या ह्याच्यामध्ये गोळ्या उरलेल्या आहेत. आणि बघा, आयुर्वेदिकचे साईड इफेक्ट म्हणजे उष्णता बाहेर फेकते, बेंड येतात. माझ्या चेहऱ्याला एवढे मोठे मोठे बेंड यायचे ना, सांगूच नका. तरीसुद्धा मी म्हणायचे जाऊ द्या, चेहरा वाटोळं झाला तरी चालेल, पण आपल्याला फरक, आपला पेन राहिला पाहिजे, पोट दुखायचं राहिलं पाहिजे, त्यासाठी एवढं. आणि हे आयुर्वेदिक तूप आहे, हे तूपसुद्धा इतकं कडू आहे ना, तरीसुद्धा मी तीसुद्धा पिले, पण मला कुठल्याच गोष्टीनं फरक पडला नाही. त्यामुळं मी वैतागून ट्रीटमेंट सोडून दिलेली आहे. तर हे गोळ्या हे बघा तुम्ही. आणि नंतर छोटे छोटे पुरळं पण डोळ्यावरती यायले माझ्या, आता सध्या पण आहेत. आणि बेंड तर येतच होते, मी साबण वापरायले म्हणून सध्या दिसेना झाले, इतके साईड इफेक्ट आहेत. तर नक्की तुम्ही पण प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करा, विचार करून करा. आणि कुठला प्रॉब्लेम कोणाला असेल तर नक्की मला सांगा, मी त्याच्यावर उपाय सांगेल, घरगुती उपाय सांगेल. भरपूर असे मी घरगुती उपाय सध्या चालू केलेले आहेत. गोळ्या घ्यायच्याच बंद केलेल्या आहेत, कारण डॉक्टरवरही विश्वास राहिलेला नाही माझा. पैशासाठी कधी काय करतील आणि कुठलं ऑपरेशन करायला सांगतील सांगता येत नाही. सध्याची कंडिशनच अशी झाली आणि प्रत्येक हॉस्पिटल एवढे मोठे मोठे आहेत, ही पेशंटच्या जीवावर झालेत एवढे मोठे हॉस्पिटल. आणि खरंच माझं खरं म्हणणं आहे का हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.